नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवानिमित्त रुकडी ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील सर्व मद्यविक्री दुकाने बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले असून त्याबाबत नोटीस लागू करण्यात आली. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती विविध उपक्रमाने मोठ्या प्रमाणात साजरी होते. ग्रामपंचायतीच्या वतीने परिसरात सार्वजनिक शांतता राखण्याच्या अनुषंगाने 14 एप्रिल रोजी गावातील सर्व देशी विदेशी मद्य विक्री दुकाने, ताडी दुकाने बंद ठेवण्याचे आवाहन सरपंच राजश्री संतोष रुकडीकर यांनी पत्रकाद्वारे केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जगभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. याच पार्श्वभूमीवर महामानवाची जयंती शांततेत व्हावी या हेतूने ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने गावातील सर्व मद्य विक्री दुकाने बंद ठेवण्याचे आवाहन केले असून तशा आशयाची नोटीसही लागू करण्यात आली आहे. या उपक्रमाबद्दल ग्रामस्थांकडूनही ग्रामपंचायत प्रशासनाचे कौतुक होत असून व्यावसायिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे, अशी माहिती सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच शीतल खोत, ग्रामसेवक अजय वाघ यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी दिली.
नमस्कार, मी राजश्री संतोष रुकडीकर, लोकनियुक्त सरपंच रुकडी. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. महामानवाला त्याच्याच विचारांची आदरांजली निर्माण व्हावी व गावात शांतता व सुव्यवस्था नांदावी या हेतूने रुकडी ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील सर्व दारूची दुकाने, विदेशी दारूची दुकाने, ताडी दुकाने बंद करण्याचे आवाहन रुकडी ग्रामपंचायत प्रशासनाने केले आहे.